महायुतीचं सरकार ज्यावेळेस स्थापन झालं त्यावेळेस ओबीसीनं भरभरून मतदान केलं आणि त्याचं कारण म्हणजे या भारत देशामध्ये ओबीसीचा बुलंद आवाज असणारे आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब हे महायुतीच्या बाजूने होते आणि त्यांच्यामुळं महायुतीला भरभरून मतदान मिळालं, महायुतीचं सरकार आलं. पण काही लोकांच्या कारस्थानामुळे भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून दूर करण्यात आलं आणि याचा रोष संपूर्ण ओबीसी समाजामध्ये Maharashtra मध्ये पसरलेला होता. काल त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आणि त्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी आणि जो जातीवादाचा रॅबीज आंतरवाली सराटीमधून जालना जिल्ह्यामधून पसरला त्याला उत्तर देण्यासाठी आम्ही इथं जालन्यामध्ये जमलेलो आहोत. आमचा आनंद साजरा करण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत आणि हा ओबीसीचा बुलंद आवाज छगन भुजबळ साहेबांच्या रूपानं आता कॅबिनेट कॅबिनेटमध्ये आणि सरकारमध्ये ओबीसींना आपली बाजू मांडण्यासाठी, न्याय देण्यासाठी आता साहेब लढल्याशिवाय राहणार नाही आणि न्याय दिल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला शाश्वती आहे. तो आनंद साजरा करण्यासाठी इथं आम्ही जालन्यामध्ये सगळेजण समता परिषदेचे आणि सगळे ओबीसीचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत.
काही लोक त्याच्यावर आक्षेप घेतात, जालन्याचे काही महत्वाचे नेते त्याच्यावर आक्षेप.
जे आक्षेप घेणारे नेते आहेत त्यांना मला एवढंच सांगायचंय की या राज्यामध्येच नाही, या देशामध्ये मागच्या तीन दशकापासून ओबीसींचा बुलंद आवाज म्हणजे छगन भुजबळ. कुठल्याही एका जातीचं नाही तर साडेचारशे पेक्षा जास्तीचं जातीचं नेतृत्व करणारे नेते म्हणजे छगन भुजबळ. आणि त्यांना जाणीवपूर्वक जर कोणी टार्गेट करत असतील तर त्यांना आमचं सांगणं आहे की आम्ही ओबीसी तुम्हाला पुरून तुमची अवकात नाही छगन भुजबळ साहेबांशी खेटण्याशी आणि कोणाचीच अवकात नाही. त्यामुळंच सरकारला खाली मुंडी घालून काल साहेबांना सामील करावं लागलं, नाही तर ओबीसीने येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज संस्थेच्या, त्या निवडणुकामध्ये सरकारला जागा दाखवून दिली असती. त्याचा धसका सरकारने घेतला आणि साहेबांना घ्यावं लागलं. ही साहेबांची ताकद आहे, ही ओबीसींची ताकद आहे. माझं नाव रवींद्र साहेबराव खरात, मी महात्मा फुले समता परिषदेला Maharashtra प्रदेश संघटक म्हणून काम करतो.
जल्लोष काय जल्लोष साजरा केला?
Maharashtra तील सहा महिने उशीर झालेल्या पण भारतातील जातनिहाय जनगणना झाल्यानंतर Maharashtra तील आणि या देशातील तमाम ओबीसी आणि भटकेविमुक्त बांधवांना ज्या क्षणाची अपेक्षा होती आणि वाट पाहत होते ते क्षण म्हणजे काल आमच्या ओबीसीचा भारतातील बुलंद आवाज नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचा मंत्रिमंडळात झालेला समावेश हा आम्हा सर्व Maharashtra तील ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाला आनंद देणार आहे. आणि त्याचबरोबर जातनिहाय जनगणना झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी हा निर्णय होईल अशी आम्हाला अपेक्षा होती, ती काल झाली याचाही आनंद आहे. आणि काही जालन्यातील भुजबळ साहेबाचा चोवीस तास धसका घेतलेल्या लोकांना आणि कोणाला जो मूळव्याध झालेला आहे भुजबळ साहेबाच्या नावाने त्यांना जाणीव करून द्यायला काल Maharashtra त भुजबळ साहेबाचा <coughs> मंत्रिमंडळातील समावेश आम्ही आज या ठिकाणी फटाके फोडून, मिठाई वाटून आणि घोषणा देऊन त्यांचं स्वागत करत आहोत. एकच चळवळ.